आता सगळे गेलेत. अब आया ऊंट पहाड के नीचे. नाही नाही नाही, प्लीज, बाळ बाळ छोटा आहे.
अब ऐसा नहीं होता.
नाही, मला क्लीन करायला वेळ मिळत नाही. Please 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 please. उठली होती खरंच?
नाही. हा, शपथ.
आता परत झोपले?
भूत.
होय.
काय कमाल झाली.
होय, कसलीच उठलेली नाही.
मला नुसतं घुसखे.
एकदा सुद्धा मध्ये आधी सुद्धा कुई कुई नाही केलं, काही नाही.
ओके, केक व्यवस्थित घेऊन जा. त्या दोघं नाही तर मी घेते ना, हलकं फुलकं घेते.
कुठे हो?
नाही, ते हलकं नाही, जड आहे मला ते बाळा. ते हे ही पिशवी घे.
एक हातात.
मग बरं वाटलं ना आता?
चिकू काय म्हणतोय माहितीये का मला?
आता आत्या आली, आता आपण धिंगाणा करू शकतो.
आपण धिंगाणा म्हणलं कसं काय, तर मग आता बाळ उठलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
नाही, पण अंडरस्टँडिंग तेवढी आहे ना त्यांच्याकडे की बाबा आत्या नाही तर आता आपण कसं.
हा. मला खूप टेन्शन आलं. आम्ही गेलेलो 5 वाजता, आता 6:30 झालेत, पण अंधार लवकर होतोय.
आणि गाडी सावकाश चालवावी लागते.
घेऊन गेली त्या. काय आणायचं तर हे पण आणलं बा, वाटाण्याच्या शेंगा.
माझी मम्मी म्हणली
आज स्वस्त होत.
टरबूज.
आहे. हा, सगळं.
बघ.
तुळशी पाणी आणू.
कशाला आणले बा?
हे करायचं हो.
होय.
ते त्यांनी आणलंय, मी नाही मी ना.
होय, काय आजारातून उठला
होय.
बघा कसं दिसतंय बघा की बाप्पांना काढून बघा की जरा.
एक ड्रेस
घेऊन पाणी आणायचं.
पहिल्यासारखा ड्रेस म्हणलं होता.
असलं कसला आणलाय?
वर्षाची लई इच्छा होती कोसला,
लय सांभाळावं लागेल त्यासनी.
हो, भारी दिसतंय.
तिला वाटतंय की असला
लय भारी दिसतंय.
आहे की नाही.
होय.
सांभाळावं.
सगळ्यात भारी
त्याला शिवाय टाका मी चांगलं.
एखादा असावा असा, बाकीचे रेग्युलर आहेतच की तुमचे.
ही काय 12 महिना इथे असलं पांढरे.
आवडलं का?
त्याच्यात लय कलर होते ना, ही म्हणली की पप्पा तसले वापरत नाहीत कलर.
<laughs>
लय कलर साधा पांढरा आहे का?
शिवायला टाका ते आता. ह्यानी म्हणाल ते लगेच शिवाय हे बघ, मी ह्यांच्यासाठी
आणि बघा मला एक केक आणलाय.
मला नाही,
घेतलेला आहे, पण त्यांनी का म्हणले की सरली घेतलास तर मी घेणार आहे म्हणले.
मी नाही घालणार, मी नाही घालणार. <laughs> मला लय कपडे झाले, टी शर्ट आणले मी.
स्वेट मध्ये. हा, त्यांनी म्हणले मला न ग, मग सरली घेतला तर मी घेतो.
काय करायचं, मला नाही
तुला जे आवडते ते ठेव, ते राहिलेला त्यांनी राहिलं. लय महागाचं नाही.
की आपल्या कलर तुम्हाला तो लय छान दिसणार आहे हातातला.
तुला जे आवडतंय ते ठेव.
नाही, मला नाही कॉन्ट्रास्ट ठेवायचा वा.
नाही, आत्याचा ही का लागायचं.
मग दोन सारखे ह्यानी कसे घालणार?
वापरू दे, काय होत त्यांनी.
Same to same.
त्यांनी टी शर्ट वापरायची सवय आहे.
आवडले का टी शर्ट?
चांगली ऐकते तिला, कळतंय लय तिला,
गोष्ट सांगितली.
ते कोल्ह्याची का नाही रे म्हातारी?
ऐकते
बाळाला सांगितलीस, ऐकली का?
हा, अशी अशी ऐकायली
लय
हं.
आणि तशीच झोपी गेली.
ऐकती.
अहो, माझ्याकडे जास्त बसत सुद्धा नाही, लगेच रडते ते.
नाही तसं
शिवाय टाका
नाही, ते कसं असतं माहितीये का,
मी आता म्हणलं होतं त्या मुंबई टेलरवाल्याला विचार, ह्याला विचार, किती लागत आहे ती मला फोन केलता तिने.
स्पंदन जुळले ना ते ते होते त्याचं.
ते सिमिलर हार्टबीट असले की सेम
किती लागत आहे मला माहिती.
हार्टबीट असले ना तर ते हे होते.
हं. 1.25 तास कंप्लीट भैयाच्या मांडीवर.
तिच्या झोपण्याची कमाल आहे ती, आहे का नाही?
लय खूप वाटली.
या इथं दिवे मुटके बनवते आई यांना औक्षण करण्यासाठी. आमच्याकडे दिव्या मुटक्यानी वाढदिवसाला औक्षण केलं जातं. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात, म्हणजे निरंजन आणि अजून काही असतं का? कारण प्रत्येक भागातली प्रथा जसं मी म्हटलं वेगळी आहे. तर आमच्या मराठवाड्यात तर प्रत्येक औक्षणाच्या वेळी, त्यातल्या त्यात वाढदिवसाला तर दिवाळीच्या वेळेस पण हे केलं जातं. तर चला, ही अशी साडी नेसली आहे मी आणि कशी वाटते सांगा साडी. अगदी साधं सिंपल पटकन रेडी झाले, वहिनी तयार होतात. तर तयार झाल्यानंतर दाखवते. चला तर चला आता औक्षणाचं ताट तसं तर हे आईने तयार केलं आमच्याकडे ना. दिवा आणि मुटका औक्षणासाठी कंपल्सरी असतोच. आणि आता पती देवांचं औक्षण करून घेऊ.
<laughs>
ह्यांना फिश आवडतात, त्यापेक्षा बाप्पांना ह्यांच्या हातच्या आवडतात, त्यामुळे फिश फ्राय आहे आज. त्यासोबतच इकडे जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी
ओ ग, ओ ग, ये ग, ये ग, काय
पिठलं आहे आणि इकडच्या बाजूला भाजी पण रेडी झालेली आहे, खाली ठेवले पितळेच्या याच्यामध्ये ठेव केलेले. स्वयंपाक पूर्ण झाला, आता औक्षण करायचं, जेवायला बसायचं.
चला, नवीन वर्षाचं मस्त.
बायको भारी दिसायला पण हसायचं.
<laughs>
बायको भारी दिसायला, बहीण पण भारी दिसायली त्यांची.
हो, सगळ्यात भारी माझी इकडे लेक दिसती भारी आहे का नाही ग? <laughs> चला.
खाली नको.
ही खुर्ची दे.
एवढं रडत होती माहिती का एवढा वेळ,
कळतंय तिला.
बघत
काय माहिती, कनेक्शनच वेगळं आहे का नाही?
लय टकला
विचार करून बघितलं सगळं. हा
बाप्पा.
मामाला लय आवडते ते.
बर, या या नो हा या
पिलू शोरू कट कर, ते कट करायला
आत ग काऊ. ए कावडे, तुला माहिती का काय झालं चिंगी? एक काऊ आहे, गोळ कोड आहे ती
मम्मी कट करायला.
कात्री आणा वहिनी.
असली असली.
शिकव.
तिला फटके द्यायचे आपण.
एक होता कोल्हा, एक
तेवढंच राहिलंय ना, तेवढंच राहिलंय,
आपण फटके द्यायचे.
कोल्हा होता बाळा, एक कोल्हा.
वाटोळ करणे.
साडी नेसली आणि शर्ट एकदम मॅच झाला.
चिमणे चिमणे नाही लढती रे.
कसा वाटतोय केक?
मामापाशी
कॅन्सल करून डबल घेतला माहितीये का?
केक बघ.
तिकडं बघ की केक
हो, काय केक आणलाय म्हणा.
Red velvet.
लेकरं बी खाते, ही बी हाय.
ह्या बाजूला थोडा हात लावला.
एक नंबर.
पण छान तयार झालं आणि वाटायला तुम्ही पक्क्या मॅडम.
उद्या लावतो मी. अरे सोड की तिला.
मास्तरीन बाई, मास्तरीन बाई.
वा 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 वा.
आहे का नाही पप्पा?
ते बाया मार नको त्याला.
मास्तरीन बाई वाटायल्यात वहिनी.
हो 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 त्याला.
आणि इकडं आमच्या पाटलीन बाई.
द्या फटके दोन.
पाटली बाई. आणि तू कशी दिसायली आता,
हो.
हा,
अशी कायमस्वरूपी राहावीच.
जाड का?
हो.
तब्येत चांगली झाली.
बर, जाड जुड.
किती गोड दिसायली.
ओ ओ गो चिन्नू चिन्नू नाही गो.
साडी नाही अजून लय छान दिसायली.
हा.
चला आता या विराजमान व्हा.
तो काय पप्पा पप्पा काय करायला अरे ए ए कुत्तू
ए, या रे पोरांनो, या. न्यू इयर celebration करायचं आपल्याला, या. अरे या की इकडं,
आणि तिकडे जा की
कोण
ये इकडं.
टोकायला.
खुर्च्या टाका इकडे
का इकडे इकडे या.
राहू दे, राहू दे.
तर त्यांना जसं आवडतंय तसं.
काय हातरुमाल असतंय की.
हाय ते.
मम्मी तुझ्या पॉकेटमध्ये आहे.
नाही रे माझ्याकडं. हा हो.
Smile please.
चिकू पण फोटो घेणार.
हा.
ते काय म्हणले माहिती का, त्यात अंगठी ठेवली आईनं औक्षणासाठी, म्हणतात माघारी मिळणार नाही बघा.
जर मग
हे तुम्ही
कोणी करेना पिल्लीला माझ्या. बघा लेक कशी बघायली.
तू औक्षण करतेस का बाळा?
ए पिल्लू, ए
कार्यक्रम बघायली सगळं.
औक्षण करतेस तू पप्पाचं?
पिल्लू, ये ना इकडे माझ्याजवळ, ये की पिल्लू.
श्रीची सुद्धा मॅचिंग झाली, श्रीची आणि पप्पाची.
पुढच्या वर्षी म्हणा, यंदा नाही.
आता ते मामाला सोडून राहत नाही.
कसं बघायला लागली बघ. हो ग, नेक्स्ट इयरला तुझा पण छान बर्थडे करू आपण. हा.
मम्मीचा आणि बाळाचा एकाच दिवशी.
हं, होय,
हो,
कोणते दोन केक का नाही?
त्या दिवशी जन्मली की 5 सप्टेंबरला.
I L I E. बस शांत.
शौरू.
म्हणायला बस.
सावली जशी उन्हात संगतीला, वाट तेवुनी उजळे ज्योतीला.
अबोल प्रेम हे ये भरतीला, नवार्थ ये जुन्या भेटीला.
जादू करी स्पर्श हा प्रीतीचा, लाभेल का?
दोघींनी औक्षण केले, तिघींनी करायचं नसतं. मग आता एवढ्यावरच आम्ही औक्षणाची सांगता करतो आणि केक कट करून घेऊ.
आमची पिल्ली आहे की करते ऑप्शन.
पिल्लू लई छोटूशी आहे.
ए शिवबाळा, ये रे बाबा.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
तर आता केक कट करून घेऊ.
श्री आपलं शौर्य इकडे.
थांब थांब, शौर्यला येऊ दे. हा.
आणि आमच्यात का कधी वाढदिवस असला ना मुलांच्या रुसफुग्या असतातच. ते तुमच्यात असतात की नाही मला सांगा, का आमचीच मुलं वाढणार. चला मी त्याला घेऊन येतो.
नाही तर सगळीकडे असतं. ए शिवबाळा, ये रे लवकर.
मम्मी, अहो, एक काय काय सांगू?
केक कट करायचा
शांत बस, अजिबात तोंड उघडायचं नाही.
ये इकडे ये.
रडत असतं काय कुणी?
ये गुड बॉय.
माझं वासरू किती शान
रडू नको, रडू नको.
तू मोठा आहे, तू समजदार आहेस.
आहे.
काय तर फोटो काढण्यावरनं दोघं भावाभावाची भांडणं झालेली आणि त्याच्यावरनं मग रुसवे फुगवे. तर हे असं नेहमीच म्हणजे स्त्रीच्या बाबतीत सुद्धा होतंच. तर जे जसं आहे रॉ आहे तशा पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हा पार्ट मी एडिट करू शकले असते, पण बऱ्याच जणींचा हा गैरसमज असतो की आमच्या मुलांनी खूप छान राहिलं पाहिजे किंवा त्यांनी भांडणंच नाही केली पाहिजे. तर भांडणं ही प्रत्येकच लहान मुलांमध्ये होत असतात, पण एक कुठेतरी व्लॉगमध्ये कुठेतरी व्हिडिओमध्ये आपण पाहतो की खूप आदर्श आदर्श वागणारी मुलं आणि त्याचं बर्डन इनडायरेक्टली पालक घेतात आणि त्यांची मुलं एवढी चांगली आहेत तर मग आमचं पण मूल तितकंच चांगलं वागलं पाहिजे, हा कुठेतरी अट्टहास धरायला लागतात आणि त्यामुळे मुलांची कुचंबना होते. By the way, real life आणि रिअल life याच्यात खरंच खूप फरक
चल. ए चुकू, ये की.
राहू द्या भैया, कापा.
असतो.
घेतो
हा.
हा,
शिका, फोटो घे.
हो का, इकडे पिल्लू कशी
घे फोटो फोटो घे.
राहू द्या, राहू द्या,
फोटो घे. तू ये ना इकडे बाळा,
बघायला.
मला बोलल्यावर लेकर ते जाऊ द्या.
एक मिनिट ये की.
होय गाई, बाळाकडे बघ की.
फाईट करतो तुझ्यासोबत मी, फाईट करतो, फाईट करतो लगेच.
फोटो घे की बाबा तो.
बघायला तिकडं बघ की.
ए चिक्या, फाईट करतो मी तुझ्यासोबत लगेच. ये इकडे लवकर.
एक मॅच होणार मग तुमची लगेचच 2 मिनिटात.
हा चल, लगेच लगेच.
चला काउंट 1 2 3, लगेच ये ये ये.
हा, कोण जिंकतंय बघूया, चला. ये.
To you.
Happy birthday to you, happy birthday dear,
त्या बाजूला काढ.
पप्पा.
happy birthday to you, may God bless you.
किती स्पेशल व्यक्ती आहे.
कशी बघायली ग?
आता गुरुजी तुम्ही जा.
केलं.
हा नाही.
हा.
कसायलंय?
हा
तिचा साऊंड मी आहे
होय
हा, चला.
पुढच्या वर्षी तीच. काय झालं?
द्या इकडे, त्यांना चालायसारखे.
ये बाळा. हा.
केक चार.
अरे नाही बाबा, हा चला.
खा.
रुसूनी लागतंय रे
हा आता ए हा.
तुम्ही चारा बाप्पा.
बाई, माझं वासरू ग गुणाचं ते.
हम्म, हम्म.
बघ चिकन सार जा की तू तू बी सार जा त्या खुर्चीवर उभा
इकडं.
चिकू, चल
जा.
बाबा,
आपण दोघं चालू
तुला खाऊ
अरे
आहोत.
घाला आता.
जा जा जा.
बापरे, किती भारी gift आहे हा. आणि ते मिळालं त्यामुळे सगळंच मिळालं.
कशी बघायला.
हा.
ठीक आहे, तुला खायचा?
चिंगी नाही खात अजून.
एक सर दुसऱ्या सरले खाऊ घालायले.
आजोबाला चार की बाबू. नको रे नको.
नका नोजला लावलंय.
चारा वागा.
नाही नाही, हा ही राहत्या माझ.
थांबा आला का तुम्ही चारा त्यांना.
एक मिनिट.
मी करा.
थोडं दे, थोडं दे.
माझी पिल्ली कशी बसती गं माझ्या पशी.
आवडतंय तुझ्या लय, म्हणून तर इतक्या वेळ झोपली.
नाही नाही, आवडते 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 आवडते.
उद्या टायमाला रुसून
भात खाऊ.
ठीक आहे, तू खावं लागते. हा, पडतो पडतो.
राहू दे. हा भैया.
टाइम जावा लागतंय.
शौर तू चारलास मामाला? तू चारायस ना?
भांडणं करायची बुद्धी सोडा, तेवढं नाही झालं.
जेवढं भांडणं तेवढं प्रेम हो. आमचं काय भांडणं काय 2 मिनिटात मिटते आमचं.
काटेमधूनच गुलाब तयार होतो.
नाही खाल्ला.
खा की मग.
मासे खायचे नाहीत का?
ठीक आहे, डोक्याला लावून बघू बाई ती.
धुयला.
बरोबर.
माझं वासरू ग.
तर शौर
चिकू
शेवरू खा बाळा तू.
खाते.
अरे लय गोड आहे त्यातलं.
चल खा की तो.
लय छान आहे.
तिचं काय गोष्ट आहे की बया तुझ्या पशी लय शांत बसती.
खा की बाळा. अजून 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 ताटाला लय आपल्याला कंपनी करायचं. आवडला का फ्लेवर तुला? नेक्स्ट टाइम थ्री वेळ आहेस का?
नको नको बाळ.
हा,
अजून एवढं 5-6 महिने.
अशा पद्धतीने आमचं शॉर्ट बट स्वीट असं celebration झालंय.
तर आमच्या सर्वांकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
हो,
हे नवीन वर्षाचं आणि वाढदिवसाचं दोन्ही celebration होतं.
ऑटोमॅटिक होतंय ते.
हा, सगळे जग माझा बर्थडे सेलिब्रेट करते.
होय.
चला चला.
ते ताट घे खाली संध्या, ती
चला आता जेवण करून घेऊ.
हा.
निधी.
गेल्या वर्षी ऑपरेशन तुमचं झालं तेव्हाचा धिंगाणा होय की नाही?
चॉकलेट. हो, सर आले होते. तिथं झाला होता बर्थडे.
आणि आजच्या रात्री तुम्ही इकडे वापस यायला बसला होता.
चॉकलेट चॉकलेट
हो, बरोबर आहे.
ठेव संध्या तुझ्यापाशी.
तर
चॉकलेट नसतंय, पगळतंय.
किती दिवस झाला रे बाबा.
नाही.
धर बाळा.
खा खा, पोगळून जाते खा.
अगं बाई,
घ्या ती तिकडं आता.
साडीला छान वाटायली वहिनी तुमची.
छान वाटायली.
हो, ऐसून कशी वाटायली तुझी?
ही साडी नंबर 1.
नंबर 1.
होय.
बार दस दिसते या साडीला.
हा, म्हणजे प्रोफेशनल वाटते.
अशी अशी आहे फुलात साडी त्याच्यामुळं.
ए 15 मिनिटासाठीच काय, 15 मिनिटासाठी थोडं घालतो का? आम्ही तर फक्त केसवर केलं की जाऊन का नाही.
मग बघा, हेच राहिले होते म्हणायचे का नाही
मग आज म्हणला का नाही?
आता वरी करू का? मी टोपी का घातलेली सांगू मग अशी स्वतः मागून.
हेअर साठी? होय. अच्छा, ये आयडिया था.
वाव, लय छान चॉकलेट आहे.
केक कसा वाटला वहिनी?
आत्या आत्या.
छान.
आता सगळे गेलेत.
हा.
आबाया उठ पहाड के नीचे. नाही नाही नाही, प्लीज, बाळ बाळ छोटा आहे.
अब ऐसा नहीं होता.
नाही, मला क्लीन करायला वेळ मिळत नाही. Please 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 please. बरं,
मग थोडं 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 थोडं.
नको. काय झालं चिकू?
मामा
मागच्या वर्षी हो.
मागच्या वर्षी होय. आता पण छान क्लीन केलाय फेस.
हो,
तर म्हणजे अगदी साधं सिंपल असं आजचं आपलं जे बर्थडे celebration होतं.
आणि न्यू इयर celebration म्हणा दोन्ही पण.
<laughs> तर खरं तरी साडी वहिनींची आणि योगायोगाने मॅच झाले.
हम्म. मॅच पण झाली हो. आणि वर्षाच्या चॉईसनं हा टी शर्ट घेतलेला आहे बरं का.
त्यामुळे हा, दोन घेतले तर.
तिची तिची इच्छा वेगळंच काहीतरी खरेदी करायची होती, परंतु ते मी म्हणलं नको, तेवढं खर्च करण्यात अर्थ नाही. आणि मग परत गरज पडली तर परत घेतो मी, <laughs> काय हरकत नाही.
तर चला आता मी चेंज करते, सगळे जेवायला बसलेत, जेवण करू.
हो. हो.
आणि हा आमचा लाडका श्री, मॅचिंग झाली पप्पाची आणि श्रीची पण.
श्री श्री भैया आमचा. हो.
श्री बाळ, कसं वाटलं तुला celebration?
मज्जा.
मज्जा वाटली. जर वेळेस तुम्ही भांडणच करता बा.
आणि हो, ती पहिले आम्ही तिघच असायचो, पण आता दिदी पण होती आमची, त्यामुळे खूप स्पेशल बर्थडे हा.
हा आजचा बर्थडे खूप स्पेशल, कारण की छोटूशी आमची परिराणी पण आहे ह्यावेळेस, पण ती आता मामाकडे आहे, म्हणून मग आम्ही त्याच्याजवळ ती जास्त छान बसते, त्यामुळे मग तो मला तुझं शूट करून घे, मी तिला तोपर्यंत सांभाळतो.
खूप खूप स्पेशल आहे हा. हो. हो. <laughs>
दररोज न चुकता सकाळी 6 वाजता भैया शेतात येतो. एक त्याचा राऊंड ऑलरेडी झालेला आहे. त्यानंतर हे उठले होते, तर मग हे म्हटले मी पण येतो सर सोबत.
कसलं भारी वातावरण असतं बाई.
त्याला हा बोल ना. इसकाटलाय वटेनं, वटेत घ्यायचा आणि इसकाटायचा आणि रोटर मारायचा.
होय,
कसला उगाला
एक नंबर. याचा बेनिफिट काय?
तिला नीट होत नव्हतं ना पेरायला, पाचट अडकत होती पेरताना, मग रान राहत होत तसं पाचट व ही होत.
हा, बरोबर आहे. आपण किती भारी आले बघा की.
लय नंबर एक आलंय, अपेक्षेपेक्षा भारी आलंय.
<laughs>
कारण हे सगळं एक पाळा हेवडाली होते, सगळं रान झाकते.
ड्रिप. तर हे बघा सरांचं ऊस कसलं जबरदस्त आहे बघा. हा कधीचा आहे सर?
10 जूनचा
10 जूनचा.
आपल्या रजिस्ट्री दिवशी ऊस लागवड बेणं टाकून गेलता,
हा हा, राईट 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 राईट, आठवलं आठवलं आठवलं.
त्या दिवशी ऊस आहे आली पाणी
रस्ती लय गडबडी झाली आहे की नाही?
लय भारी झाली.
<laughs> म्हणजे ड्रीपद्वारे खत, म्हणजे वेस्ट पण जात नाही आहे की नाही?
वावरात हा डायरेक्ट मुळाला जात.
हो.
बघा आता ऊस कसा झाला, पडलाय ऊस.
<laughs>
एवढं पाणी किती दिवस झाला असेल हे पाणी इकडून या की इथं बघा.
कसला पोचलाय जबरदस्त. <laughs> किती
माझ्या मनासारखा ऊस काय दिसेना.
असू द्या.
कसं पडलंय बघा.
अरे बापरे, सगळं सहज उपसून निघायला लागली की.
ऊस.
किती भुसभुशीत आहे. हा बघा, 10 जूनचा ऊस आहे का, एवढा मोठा आहे. हळू हळू हळू. बघा.
कांड्या बघ आता.
6 महिन्याचा आहे ना. आणि क्वालिटी पण बघा. नाही, आधुनिक पद्धतीनं आणि तांत्रिक पद्धतीने केलेली शेती ऐकत नाही बरं का, ऐका नाही. ह्याला सगळं खत वगैरे वेळच्या वेळी सगळं.
तरी लय कमी आहे तिकडल्या
हा, नाही जमीन.
13, 14, 15, 16, 17 कांड्यावर.
17 खांड्यावरती. <laughs> आपण साईज काय त्याची बघा की, आणि त्याचा रंग बघा कसला आहे, हिरवागार.
मुळा सगळं ते चालू.
<laughs>
चला, न्यायचा का असा?
हो, असाच न्यायचा ना, असाच न्यायचा नका नका.
ते पडायलाच त्याच्यामुळं पाणी जास्त झालंय त्याला.
हो, पाणी आणि रान एकदम मस्त आहे ना, भुसभुशीत, त्यामुळे बघा.
हा, पान दिसणार.
<laughs> पान दिसत नाही.
पान मोहर आलाय. काय केलं असं?
<laughs> आलो. इंटरेस्ट पाहिजे पण, आहे की नाही?
लय नाद लाग.
इंटरेस्ट असल्याशिवाय माणूस एवढं चांगलं करू शकत नाही.
6ला येऊन खात सोडतोय गुरुजी मी त्याला.
हो ना, तुम्हाला आता कसं आहे, सगळी जबाबदारी तुमच्यावर आली.